लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस घटत चालली. दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तर पीएम किसान योजनेतल्या शेतकरी महिलांच्या हप्त्यात 1000ची कपात करण्यात आली आणि हाच धागा पकडून ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरेंनी सरकारवर मोठा आरोप केला. महायुती सरकार ही योजना बंद करणार असल्याचा दावा आदित्य ठाकरेंनी केला. सरकार आता संख्या कमी करतेय. काही दिवसात लाडकी बहीणच्या विरोधात कोर्टात कुणाला तरी पाठवणार आणि ही योजना बंद करणार असल्याचा दावा आदित्य ठाकरेंनी केला.
8 लाख महिला कमी केल्यात, 8 लाख. म्हणजे तुम्ही विचार करा, एका वेळी जे सांगत होते 2.5 कोटी महिलांना ह्याचा लाभ मिळणार, अमुक मिळणार, तमुक मिळणार, 2.5 कोटीवरनं आता जवळपास 50 लाख महिला कमी करणार आहे. तुम्ही लिहून घ्या, ह्यांचंच कोणतरी कोर्टात जाईल आणि हेच लोक कोर्टात जाऊन कोर्टातून ही योजना बंद करतील, लाडकी बहीण योजना बंद करून टाकतील.
त्यांच्या या आरोपांवर महायुती सरकार काय उत्तर देणार याकडे आता लाडक्या बहिणींचं लक्ष लागलंय.
नाशिकच्या काठेगल्ली परिसरातल्या अनधिकृत दर्ग्यावर केलेल्या कारवाईनंतर मोठा हिंसाचार उसळला. बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेल्या पोलिसांवर जमावानं दगडफेक केली. त्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्यानंतर परिस्थिती चिघळली. पोलिसांवर दगडफेक करणाऱ्या संशयितांची पोलिसांनी 22 आरोपींना अटक केली. त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. या कारवाईत 31 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पालिकेनं याच संदर्भात म्हणणं मांडण्यासाठी मुदत दिली होती, मात्र त्याला कोणताही प्रतिसाद न दिल्यानं दर्ग्याचं तोडकाम करण्यात आलं.
15 लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 57 मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे. यामध्ये 21 पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
अनधिकृत दर्गा पाडल्यानंतर नाशकात तणाव निर्माण झालाय. जागोजागी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचं यावेळी पाहायला मिळालं. रात्रीतून कारवाई झाली आणि त्यानंतर पोलिसांवर दगडफेकही करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. या कारवाईत साधारणतः 31 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले. त्यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार केले जात आहेत. नाशिकमधल्या दर्ग्यावरील कारवाईवरून संजय राऊतांनी सरकारला टार्गेट केलंय. दर्ग्यावरील कारवाईसाठी आजचाच दिवस का बरं निवडला असा सवाल राऊतांनी विचारला.
ज्याच्या हातात सत्ता आहे आणि जे आम्हाला घाबरतात, अजूनही शिवसेनेची दहशत आहे, भीती आहे. आज सुद्धा मला सांगितलं की दर्गे हटाव मोहीम सुरू केली आज या शहरामध्ये, दर्ग्यांवरती बुलडोझर फिरवणार. आजचाच दिवस निवडला, गोंधळ निर्माण व्हावा, आज या शिबिरावरचं लक्ष दुसरीकडे जावं म्हणून दर्ग्यांवरती बुलडोझर टाकायचा किंवा मशिदींवरती बुलडोझर टाकायचा, हे कसलं लक्ष आहे? हिंमत असेल तर समोर येऊन लढा, आमची तयारी आहे.
हे बघा, पूर्णपणे नियोजित ही तोड कारवाई होती आणि ती पूर्ण करण्यात आलेली आहे. उबाठाच्या मेळाव्याचा आणि त्या तोडक कारवाईचा काही संबंध नाही. आता माणसं तिथे जर जमलीच नसतील, माणसं येणारच नसतील, त्या तोडक कारवाईचा काय संबंध?
मुघलांप्रमाणे भाजपनं महाराष्ट्रावर आक्रमण केलंय. गेंड्याची नसेल अशी कातडी या सरकारची आहे. रावणापेक्षा भयंकर सरकार आपल्या डोक्यावर बसलंय, अशी घणाघाती टीका ठाकरेंच्या युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरेंनी महायुती सरकारवर केली आहे. नाशिकमध्ये आज शिवसेना ठाकरे गटाचा एकदिवसीय निर्धार शिबिर आयोजित करण्यात आलं. शिबिरामध्ये महाराष्ट्र कुठं चाललाय या विषयावर भाषण करताना आदित्य ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केलाय.
भाजप यांनी आक्रमण केलंय आपल्या महाराष्ट्रावर. मोगलांनी जसं महाराष्ट्रावर मोगलांनी जसं केलं होतं, निजामानी जसं केलं होतं, तसं भाजपने देखील आक्रमण करून जप्त केलेला हा महाराष्ट्र आहे, हडप केलेला महाराष्ट्र आहे, ढापलेला हा महाराष्ट्र आहे. आम्ही ढापू त्यांना देणार नाही. जो कोणी ह्या राज्यावर चालून येईल, आमच्या स्वराज्यावर चालून येईल, आमच्या स्वराज्यावर चालून येईल, त्याला ह्या मातीमध्ये असाच गाडला जाईल, हे प्रतीक आहे.
दरम्यान शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत. महत्त्वाची बातमी, 10 दिवसात काका पुतण्यांची ही तिसरी भेट ठरणार आहे. 21 एप्रिलला AI संदर्भात विषयावर चर्चा करण्यासाठी पुण्यातील साखर संकुल इथं सकाळी 9 वाजता ही बैठक होईल. याआधी जय पवार यांचा साखरपुडा आणि दुसरी भेट ही साताऱ्यातील बैठकीवेळी झाली होती. त्यानंतर आता काका पुतण्यांची वारंवार भेट होतीये राजकीय वर्तुळात, त्यामुळे चर्चेला उधाण आलंय. तिसरी भेट 21 एप्रिलला होणार आहे. याआधी 2 भेटी झालेल्या आहेत. जय पवारांचा साखरपुडा होता, त्या दिवशी देखील शरद पवार तिथं उपस्थित होते. दुसरी भेट रयत शिक्षण संस्थेत झाली आणि तिसरी आता पुण्यातल्या साखर संकुलात होणार आहे. पुढची बातमी, राज ठाकरे आणि शिंदे सेनेची युती होण्याची चिन्ह आहेत. महायुतीच्या खेळीची बातमी 60 सेकंदात पाहूया.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या निवासस्थानी भेट घेतली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या भेटीत विधानसभा निवडणुकीत दादर माहीम मतदारसंघाबाबत झालेली चूक पुन्हा नको यावर चर्चा झाल्याची माहिती आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये शिवसेना मनसे युती होण्याची चिन्ह आहेत. मात्र या भेटीत बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिल्याचं उपमुख्यमंत्री शिंदेंचं म्हणणं आहे.
गप्पा गोष्टी झाल्या, बाळासाहेबांच्या अनेक आठवणींना उजाळाही दिला. बाळासाहेबांचे अनुभव, राजसाहेबांचे अनुभव, आम्ही तसे एकत्र काम केलेले लोक आणि कार्यकर्ते बाळासाहेबांचे.
विधानसभेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची धुळधाण उडाली. मात्र मुंबईत 20 पैकी 10 जागा जिंकल्या, तर मनसेलाही विधानसभेत मुंबईत 10 लाख मतं मिळाली. त्यामुळे मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचं हे बेरजेचं राजकारण सुरू असल्याची चर्चा आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंनी आणि राज ठाकरेंच्या भेटीवर मिश्किल टिप्पणी केली आहे. तर संजय राऊत विरोधी पक्षातच शोभून दिसतात असा टोला उदय सामंत यांनी यावेळी लगावला.
साहेब, काल राज ठाकरेंच्या भेटीला एकनाथ शिंदे गेले होते, त्यांच्या सोबत स्नेहपूजन.
आमरसपुरी खायला गेलो, कॅफे आहे ना तो, काल आमरसपुरीचा बेत होता.
हो.
विचारा, मी नसेल म्हणजे मी खोटं बोलत नाही. काल उपवासाचा दिवस असल्यामुळे त्यांचा ते असे बाहेर बाहेर उपवास करतात असे एकनाथ शिंदे.
माझं म्हणणं असं आहे की त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत की पुढची 25 वर्ष त्यांनी विरोधक म्हणून अशीच आमच्यावर टीका करत राहावी. आमच्यामध्ये उमेद निर्माण होते, ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच 80 पैकी शिवसेनेच्या 60 जागा निवडून आल्या, महायुतीच्या 237 जागा निवडून आल्या. त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. त्यांनी सारखी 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 आमच्यावर टीका करत राहावी, 25 वर्ष अशीच टीका करावी, विरोधात बसावं. आम्ही हसत हसत ती टीका झेलायला तयार आहे.
नाशिकच्या निर्धार मेळाव्यात आज बाळासाहेबांचं भाषण ऐकवण्यात आलं. यावेळी ठाकरे शैलीत बाळासाहेबांनी भाजप आणि शिंदेंवर प्रहार केला.
जाती पोट जातीत मारामाऱ्या लावून ते नाना फडणवीस मजा बघतायत. पण एक गोष्ट ठासून सांगतो, तुमचे 100 बाप खाली उतरले तरी शिवसेनेचं अस्तित्व तुम्हाला संपवता येणार नाही. शिवसेनेने गेल्या 50 वर्षात किती सोसलंय हो. सतत आव्हानं दिली गेली आणि आम्ही ती स्वीकारली. ही 5 पिढ्या शिवसेनेच्या विचाराने भारल्या गेल्या आहेत. त्यांच्या रक्तामध्ये स्वार्थाचा नाही तर राष्ट्रीयत्वाची जबरदस्त ऊर्जा शिवसेनेने निर्माण केली. जे नामर्द डरपोक गेले ते गेले, त्यांची लाकडं भाजपवालेच सोनापुरात रचल्याशिवाय राहणार नाहीत. चिंता करू नका. शिवसेना, माझी शिवसेना हे एक कुटुंब आहे आणि राहील.
भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांनी अजितदादांविरोधात भूमिका घेतली आहे. पुण्यात होणाऱ्या धनगरी नाद या कार्यक्रमाचं निमंत्रण अजित पवारांना देणार नसल्याची भूमिका पडळकरांनी मांडली. धनगरी नाद या कार्यक्रमाचं आयोजन पुणे शहरात करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं निमंत्रण अमित शहांना देण्यात आलं, मात्र अजित पवारांना बोलावणार नसल्याचं पडळकरांनी स्पष्ट केलंय. हा शासकीय कार्यक्रम नसून आपल्या जातीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे अजित पवारांना निमंत्रण देण्याची गरज नसल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. त्यामुळे भाजप राष्ट्रवादीत वाद वाढण्याची शक्यता आहे. पडळकर यांनी भूमिका घेतली आहे. या कार्यक्रमाला अमित शहांना मात्र बोलवण्यात आलंय, तर अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवारांना बोलवण्यात येणार नसल्याचं.
नाही बोलणार. हा सरकारचा कार्यक्रम नाही, हा धनगरांचा कार्यक्रम आहे. धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे. सरकारचं कुठलंही मदत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत नाही. हे बघा, एक रचनात्मक आम्ही कार्यक्रम करायला लागलोय. हा पार्क किरकोळ आहे, तो विषय तुम्ही प्लीज विचारू नका. हा काय राजकीय आपला विषय नाही.
इकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची मुंबईत झालेल्या बैठकीची इनसाइड स्टोरी आता समोर आली आहे. कार्यकर्त्यांची कामं होत नाहीत, जनता संवाद सुरू करा अशी मागणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांसमोर केली आहे. पक्षाचे आमदार खासदार नियमितपणे पक्ष कार्यालयात बसले तर कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवता येतील. निवडणुका संपल्या, आता पक्षानं पुन्हा जोमानं कामाला लागण्याची गरज असल्याची भावना कार्यकर्त्यांनी या बैठकीत पवारांसमोर मांडली आहे. फुले चित्रपटाचे दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. काही सामाजिक संघटनांनी विरोध केल्यानं फुले चित्रपटाची तारीख पुढे ढकलण्यात आली. दरम्यान राज ठाकरेंनी ट्रेलर पाहिला आहे, लवकरच चित्रपट प्रदर्शित होईल अशी प्रतिक्रिया दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी दिली आहे. तर बिनधास्त चित्रपट रिलीज करा असं म्हणत मनसे नेत्या शालिनी ठाकरेंनी चित्रपटासंदर्भात मनसेची भूमिका जाहीर केली आहे. फुले चित्रपटात काही आक्षेपार्ह दृश्य दाखवण्यात आल्याचं, काही संघटनांनी त्याला विरोध केल्याचं पाहायला मिळालं आणि त्याच पार्श्वभूमीवर ही भेट घेतल्याचं बोललं जात आहे.
नहीं, राज साहब ने जो भी हमने फिल्म में दिखाए हैं, उन्होंने ट्रेलर भी देखा है, उन्होंने कहा है कि ट्रेलर में जो भी आपने दिखाया है वो सब कुछ सही है, हिस्टोरिकल फैक्ट्स है और इसमें कुछ बदलाव नहीं आना चाहिए. उन्होंने बहुत हमें एनकरेज किया, बहुत प्रोत्साहन दी हमें और उन्होंने ये भी कहा है कि फिल्म जल्द से जल्द रिलीज करें. सो हम उनके आशीर्वाद से और बाकी सब लोगों के आशीर्वाद से ये फिल्म 25 तारीख को थिएटर्स में रिलीज कर रहे हैं.
गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबाच्या कबरीचा वाद सुरू आहे, ज्यात कबर हटवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. अशातच आता रॉयल मुघल फॅमिलीनं औरंगजेबाच्या याच कबरीसाठी युनायटेड नेशनकडे धाव घेतली आहे. Royal Mughal family prince Yakub Habibuddin Tusi यांच्या काही मागण्या आहेत. औरंगजेबाच्या कबरीला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार पूर्ण कायदेशीर संरक्षण मिळावं अशी मागणी त्यांनी केली आहे. भारत सरकार आणि भारतीय पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देश देण्याची विनंती पत्राद्वारे करण्यात आली आहे.
गवर्नमेंट 1972 यूनेस्को हेरिटेज के उसके लिए जो है साइन एग्रीमेंट किया है. उसके मुताबिक भी जो है ये मॉन्यूमेंट को हाथ नहीं लगा सकते, क्योंकि कुछ बुलबुले जो है हिंदू और मुसलमानों के बीच में जो है अननेसेसरी जो है उसमें कंट्रोवर्सी पैदा करना और जो है अननेसेसरी धमकियां देना, जो भी है ये हमारे बीजेपी के बरबुले कह सकते हैं उनको, आप शेख चिल्ली कह सकते हैं उनको। तो उस मसले में हमने सेक्रेटरी जनरल को लेटर लिखा है।
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराला मुंबई उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. कामराला अटकेपासून संरक्षण देण्यात आलंय, पण गुन्हा रद्द करण्याच्या कामराच्या याचिकेवरचा निर्णय राखून ठेवण्यात आलाय. कामरा मुंबईत आल्यास त्याच्या सुरक्षेचं काय, त्याची सुरक्षा कशी करणार असा सवाल मुंबई उच्च न्यायालयानं उपस्थित केला. तसंच पोलीस तामिळनाडूत जाऊन त्याचा जबाब का घेत नाहीत असा सवाल कोर्टानं सरकारला विचारलाय. अजित पवारांनी फेब्रुवारी 2023 मध्ये गद्दारांना धडा शिकवायला हवा असं म्हटलं होतं. यंत्रणेचा वापर करून एका व्यक्ती घाबरवण्यासाठी प्रयत्न केला गेला. ज्यांची बदनामी झाली आहे त्यांनी तक्रारच केलेली नाही असं कामराचे वकील म्हणाले. युक्तिवाद कोर्टात काय झाला तो आपण पाहतोय. अशा प्रकारे गुन्हा दाखल करणं सत्तेचा हा गैरवापर आहे. उद्धव ठाकरेंनी गद्दार म्हटलं होतं, कारवाई झाली नाही. तुम्ही कोणाच्याही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणू शकत नाही. एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, दोनच दिवसापूर्वी एकमेकांवर टीका करणाऱ्या ठाकरेंच्या नेत्यांची आज दिलजमाई झाली आहे. अंबादास दानवेंनी आज नाशिकच्या निर्धार मेळाव्यात खैरेंना साष्टांग नमस्कार करून आशीर्वाद घेतलाय. त्यामुळे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशीच सध्या खैरे दानवेंची मैत्री असल्याचं पाहायला मिळालं.
चंद्रकांतजी, सगळ्यांचं लक्ष संभाजीनगरमधल्या राजकारणाकडे देखील आहे. अंबादास दानवे आणि तुमच्यामध्ये थोडासा राजकीय दुरावा आहे.
ते कालच संपला, कालच संपलं ते.
मतभेद सगळे मिटले,
ते कालच संपलं मॅटर ते.
आता एक दिलानं काम करणार.
नाही, आता ते कालच संपून गेला. आता पाहू आता.
पुढची बातमी, निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले शरण येणार आहे. तो कुणाचा भिंग फोडणार आहे पाहूयात 60 सेकंदात. मला पकडून दाखवा असं पोलिसांना खुलं चॅलेंज देणारा निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासले आता पोलिसांना शरण येण्याची भाषा करू लागलाय. सरपंच देशमुखांच्या हत्या प्रकरणात अडचणीत येणारेच आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्यानं आता सिस्टीम विरोधात लढणं कठीण होणार आहे, त्यामुळे आपण शरण येणार असल्याचं त्याचं म्हणणं आहे.
ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले तेच आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि धनंजय मुंडे आणि ते काय म्हणतात ते वॉशिंग मशीनमधून आता ते क्लीन होऊन बाहेर येणार आहेत. तर ह्याच्यामध्ये बळी जाणार किंवा फक्त बळी जाणार तर माझाच जाणार आहे, मला माहिती आहे. माझ्या विरुद्धच गुन्हे दाखल होणार आहेत. आता तर एक झालाय, अजून 2-4 होतील. तर मित्रांनो, त्यामुळं मी फेस करणार आहे आणि लवकरच बीड पोलिसांसमोर हजर होणार आहे.
धनंजय मुंडेंनीच कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिल्याचा आरोप करणारा कासले आता शरण आल्यानंतर कोणत्या आकाचं बिंग फोडणार याबाबत उत्सुकता लागली आहे. राज्यात शिक्षक भरतीचं रेट कार्डही साम टीव्हीच्या हाती लागलंय. काय या रेट कार्डमध्ये पाहूयात 60 सेकंद. नागपुरात उघड झालेल्या शिक्षक भरती घोटाळ्याची व्याप्ती राज्यभर पसरल्याचं समोर येतंय. तब्बल 400 ते 500 कोटींच्या घरात हा गोरखधंदा सुरू असल्याचं समोर आलं. आधीच्या तारखांनी नियुक्ती दाखवत कोट्यवधी रुपये लाटण्यात आले. त्यासाठी तब्बल 40 ते 45 लाखांचा रेट असल्याचं समजतंय.
आता याच्यामध्ये खूप वेगवेगळे रेट आहेत की सरळ जर मान्यता असतील तर 5 ते 7 लाख रुपये प्राथमिकची वैयक्तिक मान्यता देण्यासाठी आहे. माध्यमिकची मान्यता द्यायची असेल तर 10 ते 12 लाख रुपयेचा रेट आहे. उच्च माध्यमिकची द्यायची असेल तर 20 लाख रुपयेपर्यंतचा रेट आहे. एखाद्या कर्मचाऱ्याची मान्यता 2014, 16 किंवा 12मधली दाखवून आज तारखेला मान्यता द्यायची असेल तर त्याच्यामध्ये 40-45 लाख रुपयेसुद्धा घेतलेले आहेत. संस्था आणि मान्यता देणारा अधिकारी या दोघांमध्ये ते वाटून घेतलं जातं, हे माझे स्पष्ट आरोप आहे.
संस्थाचालक आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतानं हा घोटाळा सुरू आहे. शिक्षकांची जागा रिकामी ठेवून संस्थाचालक जाहिरात काढतात. जुन्या तारखेनं शिक्षक भरतीची मान्यता घेतली जाते आणि पदभरती लाखो रुपये लुटले जात आहेत. राज्यात शिक्षक भरती घोटाळा सुरू असताना लातूरमध्येही माध्यमिक शिक्षण विभागाची लत्तरच वेशीला टांगणारी घटना समोर आली आहे. साम टीव्हीनं याच संदर्भात रियालिटी चेक केला. अधीक्षकांच्या कार्यालयात कुठलीही शासकीय नियुक्ती नसताना शिक्षण विभागातल्या क्लर्कच्या टेबलचा कारभार भलतीच व्यक्ती सांभाळताना दिसली आहे. विशेष म्हणजे याच संदर्भात अधीक्षकांना विचारणा केली असता त्यांनी निर्लज्जपणे माहिती नसल्याचं सांगितलं. त्यामुळे लातूरात काय घडतंय असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय.
सर, आपल्याकडे जो बाहेर बसलेली व्यक्ती आहे, ते कुठल्या अधिकाराखाली कारभार पाहते?
मला बाईट देतात ना सर.
नाही सर, तुम्ही अधीक्षक आहात, वरिष्ठ आहात तुम्ही, नेमकं कुठल्या कारणामुळे ते बसले त्या ठिकाणी?
सर, मला बाईट करायचा अधिकार नाही.
पण आपल्याला माहिती असावं, आपण या प्रशासनातले एक अधीक्षक आहात, वर्ग 1चे अधीक्षक आहात, नेमकं काय कारण आहे, ते कुठले अधिकारी आहेत?
सर, अधिकार नाही, माझा क्लर्क येतो अलीकडला.
तो पलीकडली व्यक्ती कोण आहे सर, त्या ज्या व्यक्तीकडे?
मला माहित नाही.
रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाला सगळ्यात मोठा धक्का बसलाय. जयंत पाटलांचे भाऊ आणि माजी आमदार पंडित पाटील यांचा आज भाजपमध्ये प्रवेश झाला. तसंच माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचा मुलगा आस्वाद पाटीलही भाजपवासी झालाय. रवींद्र चव्हाणांची रायगडमध्ये ही मोठी खेळी मानली जाते. पक्षप्रवेश होताच पंडित पाटलांनी नरेंद्र मोदी आणि फडणवीसांत ही मुख्य नदी आहे म्हणून मी भाजपत आलो अशी प्रतिक्रिया दिली आहे.
ठीक आहे, शेतकरी कामगार पक्ष हा प्रमुख पक्ष आहे आणि जयंत पाटील हे दिग्गज नेते आहे. पक्षाला असे धक्के बऱ्याच वेळा मिळाले, पण पंडित शेठ हा फुल टाईम काम करणार, राजकारण करणारा व्यक्ती आहे. मी बिझनेस सांभाळून राजकारण करत नाही. मी आज गेली 5-6 वर्ष मी सत्तेपासून दूर होतो, तरी पण माझी एवढी लोकप्रियता आहे. ही झाकी आहे, हा पिक्चर बाकी आहे.
पुढची बातमी, तब्बल 14 वर्षांनंतर अमरावती मुंबई विमान प्रवास आजपासून सुरू झाला आहे. पाहूयात 60 सेकंदात. अमरावतीकरांची विमान सेवेची प्रतीक्षा संपली आहे. 14 वर्षांनंतर अमरावतीतून विमानसेवा सुरू झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवारांच्या उपस्थितीत अमरावती विमानतळाचं लोकार्पण करण्यात आलं. अमरावती मुंबईच्या आठवड्यात 3 फेऱ्या होणार आहेत. यामुळे अमरावतीच्या विकासात मोठी भर पडणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
पायलट ट्रेनिंग स्कूल सुरू होणार आहे. ही याकरता महत्त्वाची आहे की या एका पायलट ट्रेनिंग स्कूलमुळे आपलं अमरावती हे जगाच्या नकाशावर येत आहे. केवळ पायलट तयार होतील इतक्यापुरते मर्यादित नाही आहे. अशा प्रकारची पायलट ट्रेनिंग स्कूल आल्यामुळे मोठ्या प्रमाणात इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी सुरू होते, अर्थव्यवस्थेला चालना मिळते, वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचे इनडायरेक्ट बेनिफिट्स हे जॉब क्रिएशनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतात.
या कार्यक्रमासाठी सर्व नेते मंडळी एकाच विमानानं रवाना झाले. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार मुंबईवरून एकाच विमानानं निघाले. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ देखील यावेळी त्यांच्यासोबत होते. तिरुपती बालाजीच्या धर्तीवर पांडुरंगाच्या पंढरपुरात भाविकांना मोफत प्रसाद देण्यात येणार आहे. विठ्ठल रुक्मिणी दर्शनानंतर भाविकांना मोफत प्रसाद देण्याचा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतलाय. योग्य त्या परवानग्या घेऊन आषाढी वारीपासून निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यामुळे आता वारकऱ्यांना पांडुरंगाच्या प्रसादाचा मोफत लाभ घेता येणार आहे.
श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेचा नित्य दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक दैनंदिन येत असतात. सदर भाविकांमधून दर्शन घेतल्यानंतर प्रसादाची मागणी होत आहे. त्याबाबतच्या आवश्यक त्या परवानग्या घेऊन मुखदर्शन व पदस्पर्श दर्शन झाल्यानंतर भाविकांना मोफत प्रसाद देण्याची योजना कार्यान्वित करण्याचे सध्या मंदिर समितीच्या विचाराधीन आहे. सदरची योजना लवकरच अंमलात येऊन भाविकांना म्हणजे श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेचा प्रसाद देण्यात येईल.
राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण असलेल्या तोरणमाळ इथं तापमानाचा पारा चांगलाच वाढलाय. उन्हाळ्याच्या सुट्टीत गुजरात, मध्य प्रदेश आणि राज्यातील पर्यटक मोठ्या संख्येनं तोरणमाळला हजेरी लावत असतात. मात्र आता थंड हवेचं ठिकाणच गरम होत चाललंय. एप्रिल महिन्यातच तापमानाचा पारा 42 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. वाढत्या तापमानानं पर्यटक आता पाठ फिरवताना पाहायला मिळतात. सध्या तोरणमाळमध्ये सर्वत्र शुकशुकाट पसरलाय.
हिल स्टेशन आता हॉट स्टेशन्स ठरतायत. तोरणमाळमध्ये पारा चांगलाच वाढलाय, त्यामुळे पर्यटकांनी आता पाठ फिरवली आहे. राज्यातल्या थंड हवेच्या ठिकाणी किती तापमान आहे जाणून घेऊया. तोरणमाळ 42 अंश सेल्सिअस, इगतपुरी 39 अंश सेल्सिअस, लोणावळा 38.